मित्रांनो, ज्या मेहनतीने, ज्या कष्टाने, ज्या तत्वनिष्ठतेने varkari sampraday ची पायाभरणी करण्याचं काम संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलं, संत सावता महाराज, संत चोखोबाराय, संत गोरा कुंभार, संत एकनाथ महाराज अशा अनेक जाती धर्मातील साधू संतांनी त्यामध्ये आपलं योगदान दिलं आणि या वारकरी संप्रदायाचा कळस चढवण्याचं काम जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केलं. मित्रांनो, या लोकांनी संपूर्ण आपलं जीवन या वारकरी संप्रदायासाठी समर्पित केलं आणि खऱ्या अर्थाने या भारतभूमीमध्ये, या जगामध्ये सत्यशोधकाचा, सत्यशोधनाचा पाया घालण्याचं काम भक्तीच्या मार्गाने वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. मित्रांनो, आधुनिक काळामध्ये ज्यावेळेस महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्माचा किंवा सत्यशोधक चळवळीचा पाया घातला, त्या सत्यशोधक चळवळीला आधार त्यांनी वारकरी संप्रदायाला बनवलेला आहे आणि खास करून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना त्याचा आधार बनवलेला आहे. सत्यशोधक चळवळीत काम करणारे हे लोक जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग पाठ करायचे, ते अभंग लोकांना सांगायचे. स्वतः महात्मा फुलेंनी त्यांच्या शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकामध्ये अत्यंत कृतज्ञतापूर्वक जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा उल्लेख केलेला आहे, त्यांचा आधार घेतलेला आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर सत्यासोबत कसलीही तडजोड न करणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा अत्यंत कृतज्ञतापूर्वक उल्लेख केलेला आहे, त्यांचा आधार घेतलेला आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे, बाबासाहेबांनी जे मूक नायक काढलं त्याचं ब्रीद वाक्य हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील होतं. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण सार्थक लाजुनी नव्हे हित. म्हणजे एकंदर या महाराष्ट्राच्या, या देशाच्या जडणघडणीमध्ये वारकरी संप्रदायाचं इतकं मोठं योगदान आहे. आज ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख जागतिक विद्वान म्हणून होते, जगाच्या पाठीवर असा विद्वान झालेला नाही, इतके महाविद्वान असणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा या वारकरी संप्रदायाला मानतात. मित्रांनो, ही गोष्ट इतिहासामध्ये नोंद करण्यासारखी आहे. परंतु मित्रांनो, आज त्या वारकरी संप्रदायाची हालत काय झालेली आहे? ज्या लोकांविरोधात, ज्या तत्वाविरोधात या वारकरी साधू संतांनी लढा दिला, संत नामदेव महाराज मंदिरात गेले तर मंदिरातून त्यांना हाकललं. मग संत नामदेव महाराजांना मंदिरातून हाकलणारे मुसलमान होते का? आज सकाळीच एका भोंदूने मला धर्मविरोधी म्हटलं.
मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा याच लोकांनी धर्मविरोधी म्हणून बुडवली. मग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना धर्मविरोधी ठरवणारे कोण होते आणि नेमका तो धर्म कोणता होता आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला धर्मद्रोह कोणता होता? हे लोक स्वतःला धर्माचे ठेकेदार समजणारे, या लोकांच्या मनामध्ये आजही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बद्दल प्रचंड प्रचंड अशी चीड आहे. आजही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे अनेक अभंग या लोकांना पचत नाहीत. हे लोक ते अभंग स्वीकारायला तयार नाहीत. आणि विशेष म्हणजे सर्वात आश्चर्य करणारी गोष्ट म्हणजे आमच्याच वारकरी संप्रदायामधील जे बुवा आहेत, महाराज मंडळी आहेत, कीर्तनकार आहेत, यातील नव्वद टक्के लोकांना मी अत्यंत जबाबदारीने बोलत आहे. जबाबदारीने यामुळे बोलत आहे कारण अनुभव आले अंगात ते या जगात देत असे, त्या अनुभवाच्या आधारे बोलत आहे की आज नव्वद टक्के बुवा बाबा हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचाराच्या विरोधामध्ये आहेत. मित्रांनो, या लोकांनी संत नामदेव महाराजांचा छळ केला, या लोकांनी चोखोबारायांचा छळ केला, या लोकांनी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा छळ केला. मित्रांनो, अगदी ज्ञानेश्वर माऊलींना फुटकं गाडगं सुद्धा या लोकांनी भेटू दिलं नाही. मग हे करणारे कोण होते? मुसलमान होते का? आज काही लोक प्रश्न विचारत आहेत की तुम्ही आपल्या धर्मातील अंधश्रद्धेवर बोलता, मग इतर धर्माच्या मुसलमानांच्या अंधश्रद्धेवर का बोलत नाहीत? मित्रांनो, या लोकांनी एकदा गाथा काढावी. या गाथेमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये अंधश्रद्धेवर कमीत कमी एक हजार अभंग आहेत. मग या अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे सगळेच अभंग आपल्याच धर्माच्या अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये का आहेत? मित्रांनो, अंधश्रद्धा या प्रत्येक धर्मामध्ये आहेत. प्रत्येक धर्माचा पाया हा काही चांगल्या गोष्टीवर जरी असला तरी सुद्धा त्याचा एक पाया हा अंधश्रद्धेवर आधारित आहे. म्हणजे एक पाया हा धर्माचा आहे आणि दुसरा पाया हा पाखंडाचा आहे आणि त्या पाखंडाचं खंडन करण्याचं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग पाहू. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडती दारोदार. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, सध्या घरोघरी संतांचं पीक आलेलं आहे, परंतु हे संत कसे आहेत? तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग, हे फक्त सोंग घेतलेले सोंगाडे आहेत. आज तुम्ही आपल्या अवतीभोवती बघा, समाजामध्ये एक सूक्ष्म निरीक्षण करा, अगदी बारीक निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल की आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग तंतोतंत लागू होत आहे. आज महाराज मंडळींचं, बुवा बाबांचं अगदी पीक आलेलं आहे आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या काळामध्ये सुद्धा हे पीक आलेलं होतं. आणि ज्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी या बुवा बाबांचं निरीक्षण केलं त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या लक्षामध्ये आलं की यांचा आणि देवांचा, यांचा आणि पांडुरंगाचा काहीही संबंध नाही. मित्रांनो, varkari sampraday, आपण जरी हिंदू असलो, मी स्वतः हिंदू आहे, मी मराठा आहे, परंतु मित्रांनो varkari sampraday हा केवळ हिंदूंचा नाही. याला पुरावे आहेत. संत नामदेव महाराज म्हणतात, हिंदू पूजे देहरा मुसलमान मस्जिद, नामा सेवे सेविया जहा मंदिर ना मस्जिद. हिंदू असेल, मुस्लिम असेल, कोणत्याही धर्मामध्ये तुम्ही वारकरी संप्रदायाला, वारकरी संतांना बांधू शकत नाहीत. varkari sampraday हा संपूर्ण मानव जातीला सोबत घेऊन चालणारा संप्रदाय आहे. कबीर मोमीन लतीब मुसलमान सेना नाव्ही जान विष्णुदास. तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम आहात की कोणत्या पंथाचे आहात, तुम्हाला जर समता मान्य असेल, तुम्हाला जर आमचा पांडुरंग मान्य असेल, पण पांडुरंग कोणता? अवघी एकाचीच भिन्न, तेथे कैचा भिन्ना भिन्न, भेदाभेद नाही, सर्व समान आहेत. सर्वाभूती वासुदेव, सर्वाभूती समदृष्टी, येथे जातीभेद नाही, येथे वर्णभेद नाही. असा पांडुरंग ज्यांना मान्य आहे, अशी समता ज्यांना मान्य आहे, असा विचार ज्यांना मान्य आहे, असं सत्य ज्यांना मान्य आहे, असा व्यक्ती मग तो कोणत्याही जाती धर्मातला असो, तो वारकरी आहे. परंतु मित्रांनो, आज हे लोक या पाखंड्याचे गुलाम झालेले आहेत. या पाखंड्यांच्या आहारी जाऊन आज याच वारकरी संप्रदायामध्ये बलात्कारी आसाराम बापूचे समर्थन करणारे सुद्धा लोक आहेत. एकतर त्याला बलात्कारी आसाराम बापूला कायद्याने शिक्षा दिलेली आहे. आज बलात्कारी आसाराम जेलमध्ये आहे म्हणून किमान पन्नास टक्के आमचे बुवा बाबा किमान त्याचं समर्थन करत नाहीत. आणि जर यदा कदाचित हा आसाराम बाहेर असता, याने शेकडो बलात्कार करून सुद्धा जर हा बाहेर असता आणि आज मी जर आसारामवर काही बोललो असतो तर हेच नव्वद टक्के बुवा बाबा मला धर्मविरोधी म्हणून मोकळे झाले असते. अशी गत वारकरी संप्रदायाची नेमकी का झाली आहे याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. मला सुद्धा अगदी माझे जवळचे काही मित्र विचारतात, तुला तरी काय करायचं आहे? परंतु मित्रांनो, ज्या वेळेस मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा वाचतो आणि ज्या वेळेस या लोकांकडे, या समाजाकडे, या बुवा बाबांकडे पाहतो, त्यावेळेस असं वाटतं की यावर न बोललेलं बरं. परंतु एकीकडे मला या बुवा बाबामध्ये कुठंतरी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांची हार झालेली दिसते. आणि मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांची जर अशी हार होत असेल आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा जर पराभव आमचेच वारकरी, आमचेच बुवा बाबा जर करत असतील आणि हे स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करोनी म्हणती साधू, अशा भोंदूंची संख्या जर आमच्याच लोकांमध्ये याचा प्रादुर्भाव झाला असेल तर अशा वेळी बोललं पाहिजे आणि या बोलण्याला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा आधार आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर मला धर्मविरोधी ठरवायचं असेल तर खुशाल ठरवा, याचा अर्थ मी एकदम योग्य मार्गावर आहे. कारण याच विचारांच्या लोकांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा धर्मविरोधी ठरवलं होतं. म्हणजे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर एक पाऊल का होईना मी चालत आहे, याचं मला समाधान आहे. आणि या मार्गावर चालत असताना जरी मृत्यू आला तरी सुद्धा त्याला सामोरं जाण्याची माझी तयारी आहे. आणि tukaram maharaj म्हणतात त्याप्रमाणे आम्ही कुणबी आहोत, आम्ही मराठा आहोत, कोणाच्या बापाला सुद्धा आम्ही घाबरत नाहीत, हे सुद्धा आमच्या विरोधकांनी लक्षात ठेवावं. मित्रांनो, याविषयीचं अजून सविस्तर उद्या मांडेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.